अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणार माझ्या आजोबांनी चालवलेली चळवळ ही लाचारीच्या विरोधात होती आम्हाला ही लाचारी कदापि मान्य नाही प्रकाश आंबेडकर यांचं वक्तव्य माझ्या आजोबांनी चालवलेली चळवळ ही लाचारीच्या विरोधात होती युतीमध्ये अडचणी येईल असं काही आम्ही केलं नाही पण जिथे चळवळीलाच लाचार केलं जातं हे आम्ही कदापि मान्य करणार नाही शाहू फुले आंबेडकरांना माझं आव्हान आहे की आपण जिंकलो पाहिजे ही भावना आहे अनेक ठिकाणी आपण जिंकलो अशी परिस्थिती आहे आम्हाला आपल्या सर्वांकडून पाठिंबा आहे असं मी गृहित धरतो वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते त्याच्याच बरोबर हितचिंतक यांनी वंचित बहुजन आघाडी बरोबर काय केलं पाहिजे युतीच्या संदर्भात सल्ला दिला मी त्या सगळ्यांचा आभारी आहे मनपूर्वक आभारी आहे माझ्या आजोबाने चालवलेली चळवळ ही लाचारीच्या विरोधात होती आणि लाचारी ही मी पण त्या ठिकाणी मान्य करणार नाही युतीमध्ये अडचण येऊ नये म्हणून व्यक्तिगत वाद किंवा हे वेदावे हे आम्ही येऊ दिले नाही पण जिथे चळवळीलाच लाचार केल्या जाते आणि लाचार करून संपवल्या जाते त्या ठिकाणी आम्ही कधी कदापिही मान्य करणार नाही अशी परिस्थिती आहे मी सर्व शाहू फुले आंबेडकरी मतदाराला माझं असताना आव्हान आहे की आपण जिंकलो पाहिजे ही भावना आहे पण मी आज आपल्याला असताना सांगतोय की काही गोष्टी बोलू शकत नाही पण अनेक ठिकाणी आपण जिंकलो अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा चळवळीचा विचार हा सगळ्यात महत्वाचा भाग व्यक्तिगत विचार हा व्यक्तीपर्यंत मर्यादित राहतो आपण सार्वजनिक जीवन जगतो त्याच्यामुळे सार्वजनिक ठिकाणी आणि सार्वत्रिक जो निर्णय घेतला जातो त्याला मान सन्मान आपण दिला पाहिजे आणि त्याप्रमाणात वागलं पाहिजे तेव्हा वंचित बहुजन आघाडी जी भूमिका घेईल त्या भूमिकेला शाहू आंबेडकरी विचाराच्या माणसांचा शंभर टक्के पाठिंबा आहे असं मी आपल्या सगळ्यांकडून गैत धरतो जय भीम बेधडा धड निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह